ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महात्मा गांधी विद्यालय मधील एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी या वर्षातील विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षक यांचा स्नेह मेळावा संपन्न. रामलिंग फाटा येथून पुढे थोड्याच अंतरावर असलेल्या हॉटेल खाद्य संस्कृती येथे हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक विनायक रुकडीकर सर यांनी केले, तर सूत्रसंचालन बबन मगदुम सर यांनी केले. सुरुवात सर्व उपस्थित गुरुवर्यांचे आशीर्वाद घेऊन करण्यात आले. सर्वप्रथम उपस्थित विद्यार्थी यांच्या मनोगताने करण्यात आली.
यावेळी सर्वांनी अगदी भावनिक होऊन आपली मते व्यक्त केली. सुमारे पंचावन्न ते साठ वर्षांनी तेही शाळेचे विद्यार्थी भेटतायत म्हणताच आनंद गगनात मावेनासा झाला. प्रत्येकाने आपापली ओळख करून देत कोण कोण काय काय करतं, तसेच कोण नोकरी करतं, कोण व्यवसाय करतो, कोण सरकारी अधिकारी आहे असे सर्वांचा परिचय करून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे गुरुवर्यांनी आपली मनोगत मांडली. त्यांच्या आखाड्यात घडलेले विद्यार्थी विविध स्तरावर नोकरी करत असल्याचा अभिमान वाटतो. यावेळी उपस्थित शिक्षकांनी आपली मनोगत व्यक्त केली. या विद्यार्थ्यांची येणारी पिढी यांच्या काही अडचणी असतील तर त्या देखील सोडवण्याचे काम आम्ही या गेट टुगेदरच्या अनुषंगाने करणार असल्याचं स्पष्ट केलं. तसेच नोकरी संदर्भात काही प्रॉब्लेम असतील तेही आम्ही सोडवणार असल्याचे स्पष्ट केले. शेवटी सर्वांचा सत्कार मान सन्मान करण्यात आला. दुपारचे जेवण एका निसर्ग संपन्न हॉटेलमध्ये करून या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे आभार सुभाष चौगले सर यांनी केलं. यावेळी उपस्थित शिक्षक Shri V G Patil sir, Shri D D Salunke sir, Shri S A Chougale sir यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी सुमारे शंभर विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, रुकडी.